मित्रांनो, अ, बैलगाड्याची परंपरा मोठी होती, बैलगाड्याची शर्यत मोठी होते. बैल हा प्राणी खूप जिव्हाळ्याचा झाला आहे. तर हा प्राणी काय शिकवतो, बैल म्हणजे काय, हे मत घेण्यासाठी जाऊया बा. तिकडं पब्लिक बसले, त्या पब्लिककडं जाऊया, ते चाहते बसलेत बैलगाड्याचे, त्यांना विचारूया. या माझ्याबरोबर.
बैल म्हणजे खूप कुटुंबातले एक व्यक्तीच, त्याच्या सगळा आधार आहे सगळं आपलं काय सर्वस्वतीच बैल असं.
व्यक्ती हा ना?
हो सर.
बरं.
काय आता बैल म्हटलं ना तर एक काळजाचा तुकडा झाला. या बैलामुळे आज ही जी आमच्या पाठीमागे गर्दी झाली, आमच्या एक दोन वर्षाच्या मुलाचं नाव केलं ना तर या बैलगाडी क्षेत्रामुळे केलं.
बरं.
बैल म्हणजे नंदी आणि शेतकऱ्यांसाठी ना आमच्यासाठी जीव आहे.
अ, बैल म्हणजे अ, शेतकऱ्यासाठी त्याचा मित्रच असतो, कारण बैला इतका जीव कोणीच आपल्याला लावू शकत नाही. म्हणजे आपण भरपूर प्राणी पाळू शकतो, पण जे प्रेम आपण बैलांवर करू शकतो ना तेवढं प्रेम आपण कोणावर नाही करू शकत. कारण आपण जेवढं प्रेम त्यांच्यावर करू तेवढंच प्रेम ते आपल्यावर पण करतात.
बैल म्हणजे साक्षात महादेवाचा नंदी देतो.
हां.
बैल म्हणजे असं हे आहे की बैलामुळं ही सगळं आता जे चाललेलं आहे आणि मित्र परिवार आणि ही सगळी जी एकत्र येते ते बैल बैलामुळे येते. बैल असा प्राणी आहे की त्याच्यावरचा जीव हा कधीच उडणार नाही, प्रेम उडणार नाही. आणि कायमस्वरूपी कुठलीही गाडी तुम्ही घेतली, किती मोठी गाडी घेतली तरी आमचा हे चार पायाचा आणि आठ पायाचा माळा हीच गाडी आमची पळणार कायम. ह्याला त्यालाच जादा किंमत आहे याला.
त्याला जादा किंमत, बैल म्हणजे काय?
बैलाचं काय, बैल नंदीच आहे. बैलामुळे आख एवढं एवढं समाज दिसतो या. बैल नाही तर एवढं समाज कुठलं जमा होतं, यात्रेला बी जमा होत नाही. बैलामुळे सगळं जमा होतं. आणि आज काय आहे, कोण कोणाला काय सांगू शकत नाही का आज कोण एक नंबर करेल.
हा, म्हणजे हा,
पहिला मुद्दा. आज कोण कोणाला सांगू शकत नाही एक नंबर कोण करेल. जे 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 सगळे आशाने जिथे ती गुलालात राहावी, सगळ्याचा मान्यता असते बाबा आज गाडी माझी राहावी.
बैल म्हणजे एक प्रकारे देवच आहे हो, कारण की आता एवढे आले ते बैल देवाप्रमाणेच आहे.
बैल म्हणजे दैवत आहे आपल्या
शेतकऱ्याचा आत्मा आहे बैल.
बैल म्हणजे एक महादेवाचा नंदी आणि आपल्या बैलगाडा शर्यतीला एक परंपरा आहे भरपूर मोठी अशी जुनी पारंपरिक शर्यती. त्याच्याकडे एक बाजारीकरण किंवा बाजार किंवा एक काय म्हणतात त्याला व्यावसायिकदृष्ट्या पाहिलं नाही पाहिजे.
बैल म्हणजे आपला शेतकऱ्यांचा एक आवडता घरचा सदस्य म्हणून आम्ही मानतो बैलाला. आणि त्या बैलाचे घरचे आमच्या लहान मुलाप्रमाणे आम्ही त्याची सेवा करत असतो. त्याचं फळ जो बैल मालक पळवायच्या दृष्टिकोनातून पाळतो, सांभाळतो, त्याला एक ना एक दिवस उगावतोच.
बैल म्हणजे काय, तुझे जीव की प्राण आहे.
बैल म्हणजे आपला एक मित्र, भाऊ.
न बैलानं काय शिकवलं तुम्हाला?
बैलानं शर्यत क्षेत्रात माणसं जपायला शिकवलं.
बर.
आणि.